हॅलो, मी शुभम गौडदाब. तर हा व्लॉग Masjid Mohalla उरण मधील आहे. हा व्लॉग मशिदीपासून ते आशियाना अपार्टमेंट पर्यंत, आशियाना अपार्टमेंट B1 पर्यंत आहे. हा तो रोड आहे आणि मी हा व्लॉग बनवत आहे आणि हा व्लॉग शांतचित्ताने पाहा तुम्ही. तर इथे कोळीवाड्यातील लोक त्यांच्या बिल्डिंगचं, कारण कोळीवाड्यातील रस्ते आहेत ना ते कमी छोटे आहेत, त्या कारणाने त्यांची गाडी जात नाही. सो तो ती रस्त्याचा यूज करतात. तर इथे काही ट्रॅफिकचा वगैरे पण इश्यू होत नाही. तर इथे एक गार्डन आहे, अतिशय सुंदर गार्डन आहे. कधी जमलं तर त्यांची परमिशन घेऊन तुम्ही पाहू शकता. ही गाडीची ट्रॅफिक आल्याने मी साईडला झालेलो आहे. गाड्या दोन गाड्या आहेत, हळूहळू जाऊ दे. मोटरसायकल सुद्धा येत आहे आणि मी परत रस्त्याने जात आहे. तर इथं बिल्डिंगही आहे, मोठ्या प्रमाणात बिल्डिंग आहे आणि इथे कुत्रे देखील मोठ्या प्रमाणात असतात. आज वाहतुकीचे प्रमाण असल्या कारणाने इथं कुत्रे दिसत नाही. तर इथे एक पटेल हाऊस म्हणून बिल्डिंगचं हे आहे. तरी हे गेट पिवळ्या कलरचे गेट आहे आणि इथे एक मोठी गटार आहे. तर इथे रस्त्यावर गाडी थांबल्या कारणाने आणि ट्रॅफिक असल्या कारणाने मी इथे थांबलो आहे. बघितलं ना हा कुत्रा. इथे एक रेल्वे लाईन सुद्धा आहे. ती रेल्वे लाईन बंद आहे. इथे सुद्धा गाड्या पार्किंग आहेत. मी चालू आहे. स्पीड ब्रेकर सुद्धा आहे. ते एक दुकान आहे मागे, पुढे देखील एक दुकान आहे.
इथे एक दुकान आहे. इथं मच्छी मटणाचं सुद्धा एक दुकान आहे. फिशिंगचं एक तिथं फिशिंगचं एक दुकान आहे. तिथे नेट भेटतात, जाळे देखील भेटतात. असे सुद्धा एक दुकान आहे, योगेश फिशिंग सेंटर असे बोलतात. परत तिथे खारफुटीची झाडे देखील आढळतात. योगेश फिशिंग सेंटर इथे एक रूम भाड्याने देणे आहे, तर तुम्ही कोणाला हवी असल्यास संपर्क साधू शकता. इथे एक नगरपालिकेने रस्ता बनवला होता, तर ते अजून देखील त्याच्यावर काम करतात नगर परिषद. इथं फार या घराची काही शक्यतो लोक बसायला यूज करतात. इथले लोकल लोक जे लोकल आहेत आणि ते रहिवासी जे या घरामध्ये राहतात ते इथे राहतात. इथे एक वाडी देखील आहे. तिथे वेगवेगळ्या फळांची वेगवेगळी झाडे आहेत तिथे. ही वाडी येते. हे इथे एक पाणथळ जमीन आहे, त्यामध्ये वेगवेगळी झाडांची लाकडं पडलेली आहे. तर मी बिल्डिंगच्या नजदीकच येत आहे. मागून एक गाडीवाला फेरफटकावाला गाडी घेऊन येत आहे. इथे एक भंगारचे दुकान आहे, प्रसिद्ध भंगारचे दुकान आहे. ते गटार देखील आहे. आणि मी राहण्याच्या ठिकाणी येत आहे.
इथं उन्हाळ्यानिमित्त पाणी पिण्याची सुविधा केलेली आहे या झाडाखाली. तर कुणाला ताण वगैरे लागली असेल तर उरणमध्ये आलं तर तुम्ही ते येऊ शकता. ही दाबेलीच्या दुकानाची गाडी आहे. आता मी आशियाना अपार्टमेंटमध्ये आलेलो आहे आणि थोड्याच वेळात हा व्हिडिओ बंद करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि Nile Vadal Blue Storm या युट्यूब चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.